तर आज गेली होती मी सासरचा बाजार करायला. तिथे मला ही सुकी मच्छी दिसली, ज्याच्यामध्ये बोंबील, जवळा आणि मांदेली होती. मग मी थोडी थोडी घेतली होती मच्छी. तर खरं सांगू का, माझ्या माहेरी कोकणामध्ये ना सुक्या मच्छीचे खूप प्रकार असतात आणि थोडी स्वस्तीसुद्धा असते. म्हणजे तिकडे वाट्यावर लावतात, इकडे किलोवर देतात. पण आता सासरपेक्षा माहेरी फारसं जाणं होत नाही, कारण माहेरच्या फक्त आता आठवणीच राहिल्या आहेत. म्हटलं चला इथूनच घेऊया. नंतर आम्ही भेल खाल्ली आणि मग गेलो समनापूरचा प्रसिद्ध वडापाव घ्यायला. जेव्हा मी प्रत्येक वेळेस येते तेव्हा हा वडापाव घेते वड्याचा. आणि खूप लाईन होती, गर्दी होती जेंट्समध्ये. मग मी लेडीजमध्ये लाईन लावून वडापाव घेतले होते वीस. सासूबाईने सगळ्यांना वडापाव दिला आणि त्यांचे वडापाव खूप टेस्टी असतात. नंतर ही आमची मका आहे, ती झाली आहे, फक्त आता काढायची आहे. नंतर इकडे आणण्यासाठी मिस्टर मिरच्या तोडत होते आणि रात्रीच्या जेवणासाठी आम्ही मटण बनवलं होतं, कारण नणंदबाई आले होते, त्यांची मुलं आले होती. जेवण वगैरे केलं आणि नंतर आम्ही मुलांसाठी फटाके आणले होते आणि मग फटाके वगैरे वाजवले. तर असं झालं सासरी दिवाळी सेलिब्रेशन. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.